6 नंबरचा मानकरी.
मला आता बी काय गॅरंटी ना.
नागोबाच्या मैदानात 6 नंबरचा मानकरी.
पळल बिन. बैल पण मी आखाड्यानं बैल हाणतो, हाणला का नाही?
हिंद केसरी नागोबाच्या वाडी, 6 नंबरचा मानकरी.
76 20.
71 27 16.
सगळी तुझ्यावर किती दिसलं नाही?
होतं की.
रेवण लक्ष्मण मोरे.
अरे हो.
नाही, मोडकी पहिले पण हलून आले.
नमस्कार. 2 नंबर केल्याबद्दल कसं काय वाटतं आपल्याला?
एक नंबर आहे.
ठीक आहे, thank you. आनंद आहे, असाच आनंद होत राहू द्या, काय हरकत नाही. ठीक आहे. बैलांचं नाव?
त्याचं नाव हरण्या, त्याचं नाव जुगाड.
ह्याचं नाव हरण्या आणि त्याचं नाव जुगार. ठीक आहे. 4 नंबरचा मानकरी. नमस्कार.
नमस्कार.
आज 3 नंबर केल्याबद्दल धन्यवाद. कसं काय आनंद?
हा, आनंद काय हायच की, आता आपल्याला आनंद होतोच की. गुलाल म्हणलं का आपला समजात मोठा आनंद गुलाला.
ठीक आहे, ठीक, धन्यवाद धन्यवाद. असाच आनंद होत राहू द्या, गुलाल मिळत राहू द्या.
तुमचा असेच आमच्या आशीर्वाद ठेवा, असेच आम्ही तुम्हाला बोलत राहो.
बस बस बस. प्रेम प्रेम राहो.
एकमेकाचं प्रेम हा.
बस. बस बस, thank you, धन्यवाद. 6 नंबरचा मानकरी, नागोबाची वाडी, 6 नंबरचा मानकरी. नमस्कार दादा, 6 नंबरचा मानकरी, आपल्याला कसं काय आनंद वाटतंय?
आनंद आहे, गुलालासाठी तर करायचं.
बस, बस.
किती का होईना, एक नंबर तास होता आपल्याला.
हो.
नंबराचा विषय ना, आपल्यापासून गुलालाचं महत्व.
फक्त गुलाल.
गुलाल महत्वाचा आहे.
महत्वाचा आहे गुलाल हीच.
नंबर पैसे काय नसते आमचं.
हां हां
कारण गट सीमे पळाल्याशिवाय तर फायनलला नाही आणि कड असल्यामुळे आणि खालची 1 ते 5 तास पळायसारखी नव्हती, खालची जरा एकर जास्त आहे. त्याच साईडला आपली गाडी होती. आता ह्यो महान भारत केसरी पहिला, ह्याच्याबरोबर पळणं सुखाचं काम नाही.
सुखाचं नाही.
ह्याच्याबरोबर वर येणं महत्वाचं सुखाचं काम नाही. हे बाहेरनं पळालाय. त्यामुळे काय आम्हाला आनंद आहे.
हां हे आनंद आहे, आनंद आहे. धन्यवाद. ठीक आहे.
जाऊ दे चला.
देवळापर्यंत चला, मग देवळातून.
देवा चला.